नाही, आदरणीय मोदीजी 30 तारखेला माळशिरसला येत आहेत आणि एक ऐतिहासिक सभा माळशिरसच्या या कृषी खात्याच्या ग्राउंडवर होणार आहे. त्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये प्रचंड उत्साह आहे आणि खास करून माळशिरस तालुक्यातल्या जनतेमध्ये आणि या माढा मतदारसंघातल्या जनतेमध्ये प्रचंड मोठा उत्साह आहे. आणि तो उत्साह बघता आम्ही जे टार्गेट ठेवलेलं आहे की 1 लाख लोकांची सभा माळशिरसमध्ये मोदींची घेण्याचा आमचा संकल्प आहे. आम्हाला तर वाटतं 1 लाखापेक्षा पुढं लोक या सभेला येतील आणि प्रचंड मतदारसंघाची जी परिस्थिती आहे, मोदींची एक सभा झाली की परिस्थिती प्रचंड वेगानं बदलेल. त्याच्या अगोदर पण खूप वेगानं परिस्थिती बदललेली आहे आणि जी सूज 1,16,000 मताची जी सूज होती ती आता सूज त्यांच्याच तोंडातनं 60,000पर्यंत आलेली आहे. त्यामुळं आस्ते आस्ते फ्लो कमी येईल आणि वेगानं वातावरण बदललेलं बघाल. आणि मोदीजी आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की या वातावरणात प्रचंड मोठा बदल आपल्याला दिसेल.
कोण कोण
या सभेला आदरणीय मोदीजींच्या सोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे येतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब येतील, अजितदादा या सभेला येतील. त्यांच्यासोबत पक्षाचे अनेक नेते या ठिकाणी उपस्थित राहतील आणि या विभागातले सगळे आमदार आणि 1 लाखाच्या वरचा जनसमुदाय, सगळे महायुतीचे नेते या ठिकाणी असतील आणि महायुती संघटितपणे ही सभा करून संघटितपणे निवडणूक पण लढणार आहे.